नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज एक माहितीपूर्ण विषय घेऊन तुमच्या भेटीला आलोय. How to earn money from YouTube, युट्यूबवरून पैसे कसे कमवायचे. आणि मंडळी याच्याचबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शिवाय मंडळी आत्तापर्यंत या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून मी आत्तापर्यंत किती पैसे कमावले तेही तुम्हाला सांगणार आहे. मंडळी सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियावरती इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब अनेक काही प्लॅटफॉर्म आहेत आणि याच्यावरती जे सातत्याने काम करतात त्यांचं मात्र भविष्य नक्कीच चांगलं आहे. मंडळी खरंच यूट्यूबवरून पैसे मिळतात का आणि ते कसे मिळवायचे, शिवाय मी आत्तापर्यंत किती पैसे मिळवले हेही तुम्हाला थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. मंडळी यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे तर सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असतो आणि त्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती जायचं आणि प्ले स्टोअरवरती जाऊन वाय टी स्टुडिओ हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं. बाजूला तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दिसत असेल तर त्या पद्धतीनं जायचं, वाय टी स्टुडिओ हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून आपण व्हिडिओ अपलोड करू शकतोय. वरती जे प्लसचं चिन्ह दिसत आहे तुम्हाला तर त्याच्यावरती क्लिक करून आपण आपला बनवलेला व्हिडिओ गॅलरीमधला तिथे अपलोड करू शकतोय. मंडळी त्या व्हिडिओला थंबनेल कसे बनवायचे किंवा टायटल्स कसे लिहायचे तर याच वाय टी स्टुडिओमधून आपण ते सगळं काही करू शकतो. नक्कीच ज्यांना याच्यामध्ये कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी नक्कीच प्रयत्न करा आणि नंतर जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो पूर्ण झाल्यानंतर आपल्याला यूट्यूबकडून पैसे भेटतात. <clears throat> Google ॲडसन्सचा पिन आपल्याकडे एक पोस्टाने येतो आणि त्याचे जे कोड आहे तर तो कोड आपल्याला आपल्या चॅनलशी लिंक करायचा असतो. मंडळी सध्या आपण बघतो की दिवसामधला बराचसा वेळ आपला मोबाईलवरतीच जातो. दिवसामधले कित्येक तास आपल्या हातामध्ये मोबाईल असतो आणि त्याच्यावरती रील्स स्क्रोलिंग करणं किंवा फक्त मनोरंजन म्हणून व्हिडिओ बघणं किंवा टाइमपास म्हणून मोबाईल वापरणं हे आपण करतोय. परंतु हेच करून हाच मोबाईल वापरून आपण पैसे कमवू शकतोय तेही यूट्यूबमधून. आणि ते कशा प्रकारे कमवू शकतो हे तर सर्रासपणे प्रत्येकाला माहीतच असतं, परंतु काही शंका असतात, काही अडचणी असतात, काही काहींची इच्छाही असते की यूट्यूबवरून आपण पैसे कमवावे, परंतु काही शंका असतात, काही अडचण असतात. आणि असे जर कोणाची अडचणी असतील तर अवश्य आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरून संपर्क करा. नक्कीच माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करेन. मंडळी आता राहिला विषय की यूट्यूब हा प्लॅटफॉर्म पैसे कमवण्यासाठी योग्य आहे का आणि याच्यावरून खरंच पैसे भेटतात का, आणि आत्तापर्यंत मी किती अर्निंग केली, म्हणजे आत्तापर्यंत यूट्यूबवरून मी किती पैसे मिळवले तेही थोडक्यामध्येच तुम्हाला सांगणार आहे. परंतु मंडळी सध्या जर आपण बघत असेल तर हा सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियावरती बरेचसे लोक हे फक्त सोशल मीडियाचा आनंद, मनोरंजन किंवा टाइमपास म्हणून करत असतात, परंतु मोजकीच लोक ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवत असतात.
मंडळी, आता अलीकडच्या काळामध्ये यूट्यूब, इंस्टाग्रामसारखे प्लॅटफॉर्म हे किती महत्त्वाचे आहेत हे तर तुम्हाला माहीत असेल. मंडळी, सध्या लोक बरीचशी लोक अगदी साधी भोळी माणसंसुद्धा या यूट्यूब प्लॅटफॉर्मचा आधार घेऊन किंवा या सोशल मीडियाचा आधार घेऊन सध्या स्वतःचा बिझनेस हा ग्रो करत आहेत. बघा मंडळी, स्वतःचा एक बिझनेस, स्वतःचा एक व्यवसाय उभा करण्यामध्ये हा सोशल मीडिया, मग यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तर हे किती फायद्याचे ठरत आहेत हे तर तुम्हाला माहीत आहे. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये काही टॉपची हॉटेल आहेत, त्यांनी स्वतःचा एक ब्रँड, स्वतःच्या नावाचा ब्रँड तयार केलेला आहे आणि त्यांची ही जाहिरात ही नेमकी झाली कशावरून किंवा त्यांची ही लोकप्रियता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशामुळं गाजली, तर त्याला एकमेव कारण आहे सोशल मीडिया. मग त्याच्यामध्ये यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल. याचाच अर्थ सध्या सोशल मीडियाचा हा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण नक्कीच स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतोय आणि नक्कीच सातत्य ठेवलं, डोक्यामध्ये आपल्या प्लॅन असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. तर मंडळी, असा उगाच यूट्यूबवरती असं व्हिडिओ बनवून यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे असं मार्गदर्शन करण्यासाठी वेळ वायपट घालणं हे योग्य नाही. ज्यांना खरंच गरज असेल किंवा ज्यांना याच्यामध्ये रुची असेल, इच्छा असेल, परंतु काही अडचणी असतात, त्या माझ्या बांधवांसाठी, भगिनींसाठी थोडक्यामध्ये हा व्हिडिओ बनवला असं समजा. कारण ज्यांना काही अडचणी असतील नक्कीच माझ्या इंस्टाग्रामवरून मला मेसेज करा. असं ओपनली आता कॉन्टॅक्ट नंबर तर मोबाईल नंबर देऊ शकत नाही, कारण या सोशल मीडियामध्ये बरे बरेचसे ट्रोलर्स लोक असतात, बरेचसे काही वाईट आपल्याला कमेंट करणारे वगैरे लोक असतात. तर त्यांच्यापासून वाचण्यासाठी सध्या मी माझा मोबाईल नंबर स्क्रीनवरती देऊ शकत नाही, परंतु इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून तुम्ही थेट माझ्याशी संपर्क करू शकताय, बोलू शकताय आणि जर काही अडचणी असतील तर त्या थोडक्यामध्येच तुम्हाला मांडायचा प्रयत्न, सांगायचा प्रयत्न करेन. तर मंडळी, आत्तापर्यंत हे सगळं काही झालं, तुम्हाला सगळं तत्वज्ञान शिकवत राहिलो, <clears throat> परंतु प्रत्यक्षात मध्ये तुम्ही माझ्याकडे बोट करून बोलाल की अरे तू एवढं सगळं काय सांगतोय, तू स्वतः आतापर्यंत किती पैसे कमवले? तर मी तुम्हाला सांगतो, असं यूट्यूबवरून मिळालेले पैसे असे शब आकड्यामध्ये तरी सांगता येणार नाहीत, परंतु अँड्रॉइड मोबाईल जे असतात ते पंधरा ते वीस साधे पंधरा ते वीस अँड्रॉइड मोबाईल खरेदी करता येईल एवढे पैसे मी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून मिळवले. <clears throat> तर मंडळी, आजचा एक माहितीपूर्ण व्हिडिओ मोडक्या तोडक्या शब्दामध्ये फावल्या वेळामध्ये बनवून टाकायचा प्रयत्न केला की how to earn money from YouTube. खरं तर याच्याबद्दल मार्गदर्शन करणारे लोक ही हिंदी चॅनल्स असतील, इंग्रजी चॅनल्स असतील, याच्यावरून भरपूर आहेत, परंतु मराठी माणसाला एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये कळेल असं आतापर्यंत सर्रासपणे जास्त कोणी सांगत नाही आणि तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आता हे सगळं काही तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना, तुम्हाला सांगत असताना मध्येच कोणीतरी ट्रोल करणारे लोक येतील, जे हाय एज्युकेटेड लोक आपण म्हणू ज्यांना, उच्च शिक्षित अतिशहाणे, तर ते लोक बोलतील अरे भाऊ तू तुझं बघ ना, तू लोकांना शिकवायला लागलास ज्ञान, असं पैसे कमवायचे तसे पैसे कमवायचे, तू तुझं बघ, तुला नीट बोलता सुद्धा येत नाही, तूच बोलताना व्हिडिओमध्ये त त त प प प करतो.
मंडळी, असं नाही. या गावगाड्यातल्या, खेड्यापाड्यातल्या साध्या सोप्या सरळ मुलांना किंवा आपल्या साध्या माणसांना जर यूट्यूबवरून कसे पैसे कमवायचे हे जर सांगायचं असेल तर कोणी इंग्रजीत सांगणारा, कोणी आईन्स्टाईन चालणार नाही. इथं आपला तुमच्या माझ्यासारखाच गावाखेड्यातला साधा सोपा माणूस पाहिजे. मंडळी, मीही काय यातला फार मास्टरमाइंड नाही, परंतु आत्तापर्यंतचा तीन ते चार वर्षाचा अनुभव आहे आणि या अनुभवामधून बरंचसं काही शिकायला मिळालं. मंडळी, एवढ्या काळामध्ये मी तुम्हाला माझी अर्निंग सांगितली की साधारणतः पंधरा ते वीस साधे अँड्रॉइड मोबाईल खरेदी करता येतील एवढे पैसे कमावले. तुम्ही म्हणणार एवढेच का, जास्ती का नाही? मंडळी, फुल टाईम जितकं सातत्य ठेवाल तितकं जास्त अर्निंग होईल. साधारणपणे मंडळी, अगदी प्रायव्हेट कंपनीमध्ये म्हणा किंवा एखाद्या गव्हर्नमेंट कंपनीमध्ये म्हणा, जी पेमेंटची रेंज असते साधारणतः प्रायव्हेट कंपनीमध्ये एक पंधरा हजार, चौदा हजार, वीस हजार ही पैशांची रेंज असते. आणि साधारणतः गव्हर्नमेंट जर या सर्वंट असेल तर एक चाळीस हजार, साठ हजार, जास्तीत जास्त ऐंशी नव्वद हजार एवढे जे आपण महिन्याला अर्निंग करू शकतोय, तर याच रेंजमध्ये किंवा याहूनही अधिक आपण या यूट्यूबवरून सुद्धा पैसे कमवू शकतोय. तर धन्यवाद मंडळी. ज्यांना कोणाला माहिती हवी असेल त्यांनी इंस्टाग्रामला थेट डायरेक्ट मेसेज करा. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.